मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. आणि आज जो आसूड मोर्चा आम्ही काढलेला आहे, महाराष्ट्र आमचं, आमची मातृभूमी ही आमच्यासाठी गुरु प्रमाणे आहे. आणि महाराष्ट्राला विकण्याचं काम महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे आणि भाजप सरकारनं काम सुरू केलेलं आहे. अदानीला मुंबईतल्या सगळ्या जमिनी द्यायच्या आहेत आणि सगळे राईटच आता अदानीला द्यायचा. आणि त्या दृष्टिकोनातून काँग्रेसने आज जो आसूड मोर्चा मुंबईत काढलेला आहे, मुंबई वाचवा. आणि आता आम्ही थोड्या दिवसानंतर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातली काही पावलं आम्ही उचलणार आहोत. महाराष्ट्रातली शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, आमच्या बेरोजगारांचे प्रश्न असतील, महागाईच्या बद्दलचे प्रश्न असतील, हे सगळं घेऊन महाराष्ट्र वाचवणं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. त्या पद्धतीची लढाई काँग्रेसने सुरू केली.
महायुतीकडून या ठिकाणी भाजप 170 जागांची मागणी करणार आहे. काय वाटतं एकंदरीत महायुतीमध्ये कटकट वाढताना पाहायला?
महायुतीमध्ये महाभारत होत आहे. आता भगवान श्रीराम पण त्यांच्यासोबत नाही, त्यामुळे त्यांच्याकडे महाभारताचीच आता प्रक्रिया सुरू होणार आहे. नेत्यांचा पक्ष म्हणजे महायुती आणि कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणजे महाविकास आघाडी. आणि त्याच्यामुळे महायुतीमध्ये महाभारत तयार आहे. आता पुढं पुढं अजून काय काय होतं आपण सगळं बघणारच आहे. त्याच्यामुळे आज काय फार प्रतिक्रिया द्यावं असं मला वाटतं.
त्याच्यामध्ये एक असं झालं आहे की जो आज मुद्दा आहे भाजप अमित शहाच्या उपस्थितीत होणारा कार्यक्रम, की लोकसभेमध्ये तुम्ही खोटं नरेटिव्ह जे आहे ते विरोधकांनी, तुम्ही in the sense विरोधकांनी ते सेट केलं आणि विधानसभेला देखील असंच काहीतरी होऊ शकतं, त्याला टॅकल करण्याची रणनीती बेसिकली या ठिकाणी आखली जाणार.
त्याचे मास्टर माइंडच खोटं नेरेटिव्ह निर्माण करण्याचं अमित शहाच एक्सपर्ट आहे. 400 पार हा नेरेटिव्ह कोणी टाकला? आता टाका ना 250 पार, महाराष्ट्रातही टाका हा नेरेटिव्ह. ज्या पद्धतीनं लोकशाहीचं न मानणारी व्यवस्था जी भाजपमध्ये आहे आणि खोटं नेरेटिव्ह टाकण्याची मानसिकता त्यांची जी आहे, आपले स्वतःचं पाप दुसऱ्यावर टाकणं हे मानसिकताच भाजपची आहे. काँग्रेसने कुठलंही खोटं नेरेटिव्ह टाकलेलं नाही. संविधान हे सर्वोपरी आहे, पण संविधानाला घेऊन कधीही नरेंद्र मोदींच्या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये कारभार केलेला नाही. त्यातून महाराष्ट्रातलं एक सगळ्यात मोठं उदाहरण आपण सांगतो की एकनाथ शिंदेनी मला सुरक्षा पाहिजे, मला भीती आहे या सरकारपासून, असं एक पत्र तत्कालीन त्यावेळेचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना लिहिलं आणि त्या पत्राच्या आधारावर भगतसिंग कोश्यारी कुठलंही बहुमत नाही, काही नाही, पत्र त्या पत्राचा आधार घेऊन त्याला डायरेक्ट एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली.
तर जे काँग्रेस पार्टीने संविधान बचाव ही भूमिका घेतली, त्याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण तर महाराष्ट्रात आहे. मी एक उदाहरण सांगितलं, असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येईल की सत्तेचा दुरुपयोग भाजप कशी करते आणि एकनाथ शिंदेचं सरकार कसं करताय, हे अनेक उदाहरणं देता येईल. पण मी तुम्हाला सांगितलं की संविधान बचाव ह्या म्हणजे भूमिका घेतली, कारण की मुख्यमंत्री बनायचं असेल तर त्याला कुठल्या तरी आमदारांचा नेता व्हावं लागतं, त्याला बहुमत सिद्ध करावं लागतं, त्याची यादी द्यावं लागतं राज्यपालाला आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री ची शपथ राज्यपाल घेतात. तर इथं कुठंच झालं नाही. आणि हे मी म्हणत नाही, हा आरोप नाही, म्हणजे सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेली आहे. म्हणून काँग्रेसने कुठलंही खोटं नेरेटिव्ह टाकलं नाही. मास्टर माइंड अमित शहा आणि भाजपच आहे. त्यामुळे आता मास्टर माइंड आता काय अजून नवीन नेरेटिव्ह टाकतो आहे हे आता आपल्याला कळेल.